मित्रांनो, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये जो फलंदाज षटकारांची आतषबाजी करतो, तोच फलंदाज टी ट्वेंटीचा सर्वोत्तम खेळाडू मानला जातो. तर आज आपण I P एलमध्ये सर्वाधिक षटकार मारणारे फलंदाज पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर या यादीत सातव्या क्रमांकावर मुंबई इंडियन्सचा किरण पोलार्ड आहे. त्याने I P एलमध्ये खेळलेल्या एकशे एकाहत्तर डावांमध्ये दोनशे तेवीस षटकार मारले होते. त्यानंतर नंबर सहावर ऑस्ट्रेलियाचा माजी सलामीवीर डेव्हिड वॉर्नर आहे. त्याने खेळलेल्या I P एलच्या एकशे चौऱ्याऐंशी सामन्यात दोनशे छत्तीस षटकार लगावले होते. त्यानंतर नंबर पाच वरती बंगलोरचा एबी डिव्हिलियर्स आहे. त्याने खेळलेल्या एकशे सत्तर डावांमध्ये दोनशे एक्कावन्न षटकार मारले होते. यानंतर पुढचा खेळाडू जगातील सर्वोत्तम फिनिशर महेंद्रसिंग धोनी आहे. त्याने I P एलमध्ये दोनशे एकोणतीस डावांमध्ये आतापर्यंत दोनशे बावन्न षटकार मारले आहेत. तो या यादीत चौथ्या स्थानी आहे. त्यानंतर तिसऱ्या स्थानी रन मशीन विराट कोहली आहे. त्याने आतापर्यंत दोनशे चव्वेचाळीस डावात दोनशे बहात्तर षटकार लगावले आहेत. मित्रांनो, टॉप दोन खेळाडू पाहण्याआधी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर यानंतर नंबर दोन वरती मुंबई इंडियन्सचा राजा रोहित शर्मा आहे. त्याने आतापर्यंत केलेल्या दोनशे बावन्न डावांमध्ये दोनशे ऐंशी षटकार मारले असून वीस षटकार मारताच रोहित तीनशे षटकार मारणारा पहिला भारतीय खेळाडू ठरेल. मित्रांनो, I P एलमध्ये सर्वाधिक षटकार मारणारा खेळाडू ख्रिस गेल आहे. त्याने I P एलमध्ये एकशे एक्केचाळीस डावात तीनशे सत्तावन्न षटकार मारले होते. महत्त्वाचे म्हणजे पुणे वॉरियर्स विरुद्ध त्याने एकाच सामन्यात तब्बल सतरा षटकार मारले होते. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.